कसे आहात मंडळी? तर चला आज आपण एक छान अशी रानभाजी बनवणार आहोत. याला बोललं जातं कंटुले किंवा ह्याला करटुले बोलले जाते, कंटोली बोलले जातं आणि गोड कारली पण बोलली जातात. तर ही बनवायला खूप सोपी आहे आणि खायला तर खूप टेस्टी आहे आणि आरोग्यासाठी तर खूपच छान आहे. पावसाळ्यात ही नक्कीच खाल्ली पाहिजे. तर चला आपण बनवायला सुरू करूया. तर मी ही कंटोळी घेतलेली आहेत, ह्याला छान अशी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत मी. बघा ही किती छान दिसतात, अशी हिरवीगार अशी कंटोली घ्यायची. ही पावसाळ्यातच उगवतात आणि खूप छान असतात. आता ह्याची आपण जी वरची बाजू आणि जी खालची बाजू आहे ती कट करून याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता ही कशी कोवळी असली की आपण डायरेक्ट कट करून बनवू शकतो आणि जर तुम्हाला कडक लागलं कट करताना तर त्याच्यातल्या ज्या बिया आहेत त्या काढून घ्यायच्या. काही काही लोक याच्यातला गर पण काढून टाकतात, पण जर कोवळा असेल तर गर ठेवायला हरकत नाही. जर कडक असेल तर त्याच्यातला गर काढून टाका किंवा लालसर आतमध्ये असेल तर त्याचा आतला गर काढून टाका आणि फक्त ती जी स्किनचा भाग आहे तोच वापरा. बघा असं कापताना एकदम सॉफ्ट असं कापले जात आहेत. याचे आपल्याला छान असे तुकडे करून घ्यायचे. तुम्ही उभे करू शकता किंवा छोटे छोटे चौकोनीमध्ये पण कट करू शकता. आता हे आपण कंटोळी छान असे कट केलेले आहेत बघा. आता हे सर्व आपल्याला असे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे कट केल्यानंतर आपल्याला भाजीला उपयोग होतो. बघा ह्याच्यामध्ये काय काय कडक दिसतात त्याचे मी आतली बाजू काढून टाकलेली आहे आणि त्यातल्या बिया पण काढलेल्या आहेत. तर चला सुरू करूया भाजी बनवायला. आता ह्याच्यासाठी मी कांदा, लसूण आणि टोमॅटो घेतलेला आहे. कांदा मी दोन घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि मोठा एक टोमॅटो घेतलेला आहे. कंटोळी आपण कट करून घेतलेले आहे, त्याच्या आतली बाजू काढलेली आपण जी कडक आहे ती, जे बिया असतील त्या काढून टाकायच्या आणि असे सॉफ्टवाले ठेवून द्यायचे. आणि लसण मी छान साफ करून त्याचा क हे त्याला आपलं छान असं खलबत्त्यामध्ये क हे केलेलं आहे, ठेचलेलं आहे. आता मी एक कढईमध्ये तेल छान गरम केलं आहे दोन चम्मच आणि त्याच्यात एक चम्मच जिरा, एक चम्मच मोहरी टाकून छान तडतडत होईल इथपर्यंत फ्राय करून घेतलं आणि त्याच्यामध्ये लसण टाकलेलं आहे. लसण मी सात ते आठ पाकळ्या ठेचलेल्या आहेत त्या मी याच्यात घेतलेल्या आहेत. तर त्याला छान असं परतून घ्यायचं आहे, जास्त करपून नाही द्यायचा लसण, थोडा परतला की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा. तर आता छान असं परतला गेला आहे आणि त्याच्यात आपण आपले जे कांदे आहेत मीडियम साईजचे दोन घेतलेले आहेत मी, ते आपल्या छान असे परतून घ्यायचे. त्याच्यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया म्हणजे आपला कांदा लवकर शिजला जाईल. बघा छान असा कांदा शिजला गेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा. हा मोठा एक टोमॅटो मी टाकलेला आहे, तुम्ही छोटे छोटे दोन टोमॅटो पण वापरू शकता. आता छान असं शिजलं गेलं आहे टोमॅटो आणि कांदा आणि याच्यामध्ये आता आपण आपले मसाले टाकूया. तर मी याच्यामध्ये मालवणी मसाला दोन चम्मच टाकला आहे, तुम्ही लाल तिखट टाकू शकता, तुमच्याकडे जे कोणताच जो मसाला तुम्ही वापरता तो तुम्ही वापरू शकता. तर ते दोन चम्मच मी लाल तिखट आणि एक चम्मच हळद टाकलेले आणि ह्याला छान असं व्यवस्थित असं शिजू दिलं आहे. बघा छान शिजलं गेलं आहे. याच्यामध्ये मी धना जिरा पावडर एक एक चम्मच टाकलेले आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. या यावेळेस आपल्याला गॅस जरा बारीक करायचा आहे, मसाला आपले करपून नाही द्यायचे. आणि जे आपले कंटोळे आपण कापून ठेवलेल्या होत्या त्या आपण याच्यात टाकायच्या आहेत. आता कंटोळे आपण कापल्यानंतर ह्याला धुवायचं नाही, कापायच्या आधीच धुवून घ्यायचं आहे. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. त्या मसाल्यामध्ये टोमॅटो, कांदा आणि सगळा मसाला छान असं मिक्स झालं आहे. याच्यामध्ये आपण थोडंसंच मीठ टाकलं होतं आधी, आता आपण याच्यात आपल्याला चवीनुसार आपलं मीठ टाकूया, म्हणजे आपल्या कंटोलीला थोडंसं पाणी सुटून ते छान असे फ्राय होतील. आता ह्याच्यात तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकायचं असेल तेवढं पाणी टाकू शकता, पण आपण पाणी शिजूस तर टाकायचं, कारण ह्याला पण शिजायला वेळ लागतो. थोडं पाच दहा मिनटं तर त्याला शिजायला लागेल. तर आपण व्यवस्थित थोडंसं पाणी टाकलं आहे, अर्धा वाटी पाणी टाकलं आहे आणि ह्याला शिजू दिलं आहे. आपण झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी बघा, आता थोडंसंच पाणी राहिलेलं आहे. पाच मिनटामध्ये पाणी आपलं जे कंटोळे ते शोषून घेऊन चांगलं शिजेल आपली कंटोळी. बघा छान असं अजून पाच मिनटांनी बघितलं तर व्यवस्थित असं पाणी एकदम बऱ्यापैकी ऑब्झर्व झालेलं आहे आणि कंटोळी पण चांगलं शिजलेले आहेत. पन्नास पर्सेंट शिजलेले आहेत. तुम्हाला जसं आवडत असेल तसं तुम्ही ठेवायचं. जर तुम्हाला सॉफ्ट लागत असतील तर तुम्ही सॉफ्ट आणखी शिजू शकता. तर याच्यामध्ये मी नारळाचा चव टाकलेला आहे, म्हणजेच ओला नारळाचा किस एक छोटी वाटी टाकलेला आहे आणि त्याला आता आपल्याला झाकून पाच मिनटं शिजवायचं आहे. बघा पाच मिनटं आपण शिजूया, म्हणजे जे नारळाच्या चव आहे ती एकदम मिक्स होऊन त्याला छान अशी टेस्ट येईल. तर आता आपले कंटोळे एकदम व्यवस्थित असे तयार झालेले आहेत. बघा किती छान असे झालेले आहेत. भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत हे खूप छान लागतात. तर आपले कंटोळे तयार झालेले आहेत. बघा मी आपल्याला दाखवते सर्व करून. छान असे कंटोळीची भाजी तयार झाली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत नक्की ट्राय करा. पावसाळ्यात तर ही खाल्लीच पाहिजे, रानभाजी आहे. बघा किती छान अशी आपली भाजी झालेली आहे, चमचमीत अशी भाजी झालेली आहे. नक्की ही रेसिपी ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.